नमस्कार. सकाळ प्रकाशनाच्या पुस्तक समजून घेताना या पॉडकास्टमध्ये मी प्रसन्न कुलकर्णी
आणि मी तेजस्विनी गांधी.
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काय म्हणतेस?
मी मस्त, तू कसा आहेस?
काय सध्या काय चाललंय?
सध्या काही नाही, वाचन चाललंय. आणि तुझं काय चाललंय?
मी एक चांगला विषय शोधतोय.
कशासाठी?
मला शॉर्ट फिल्म करायची.
बरं.
हम्म.
काही स्पर्धा वगैरे आहे का?
स्पर्धा असं नाही, पण एक छान शॉर्ट फिल्म करायचा विचार आहे.
बरं.
मला ती कमर्शियलच करायची, पण मला विषय असा खूप असा घट्ट मातीतला विषय पाहिजे.
ओके, ओके.
म्हणजे अगदी असं वरवर ते नेहमीचे सगळे कोरोना आणि हे ते हे विषय बास झाले आता.
हं.
असा काहीतरी जवळचा विषय,
ओके.
पण असा फार उलगडला गेलेला नाहीये. म्हणजे एखादी विशिष्ट, आता समजा मध्ये नक्षलवाद्यांवर कसं काही निघालं होतं, असं काहीतरी कोर पाहिजे की जे कुठे फार चर्चा झाली नाही, पण ते आपल्याला शॉर्ट फिल्ममध्ये आणता येईल असं.
हं, हं, हं. ओके. आता मी ॲक्चुअली एक पुस्तक वाचलं मध्ये.
बर.
सकाळ प्रकाशनाचं पुस्तक आहे घेरं नावाचं.
घेर.
हां, घेरं.
बर.
डॉक्टर वासुदेव हडाके म्हणून त्याचे लेखक आहेत आणि त्यांचं हे पुस्तक आहे घेरं नावाचं.
हम्म हम्म. कशावर येते?
तुला माहितीये की आता आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या जमाती वास करतात.
हम्म हम्म.
त्यातल्या भामटी या जमातीविषयीचं हे पुस्तक आहे.
भामटी जमात.
हां, म्हणजे आता आपल्या भारतात वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक राहतात.
हो.
काही एकोप्यानं राहतात, पण काही जाती-जातींमध्ये संघर्ष असतो किंवा भांडण असतात.
हां. खरंय.
आता माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं ही एक किमान अपेक्षा असते, जी मग ह्या संघर्षामुळे पूर्ण होत नाही.
हम्म.
तर भामटी ही मूळची राजस्थानातली सैनिकी पेशा असलेली भटकी अशी विमुक्त जमात आहे.
सैनिकी.
हां.
इंटरेस्टिंग.
महाराणा प्रताप यांच्या सैन्यात ह्या जमातीचे लोक होते आणि त्यांनी त्या काळात पराक्रम गाजवला.
हम्म. बर. बर, म्हणजे त्या काळापासून आहे.
येस. आणि मग हळूहळू कालांतराने ते भारतभर विखुरले गेले, वेगवेगळ्या भागांमध्ये राहायला लागले.
हम्म.
आणि महाराष्ट्रात आपले शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या वेळी त्या लढ्यातही ही जमात खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होती.
बर.
पेशव्यांच्या ज्या लढाया झाल्या त्याही लढाईमध्ये या जमातीचा सहभाग होता.
हम्म.
मग पुढे इंग्रजांनी या जमातीला चोर ठरवलं.
यांना चोर ठरवलं.
हां, आणि मग त्या काळामध्ये ती चोरी करणारी, दरोडे घालणारी म्हणून जमात अशी ओळखली जायला लागली आणि मग हळूहळू त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ढकललं गेलं आणि मग त्यांचं सगळं चित्रच बदललं.
हम्म. बर. हम्म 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 हम्म.
मग तिथपासून या जमातीनं समाधानाचा श्वास असा कधी अनुभवलेलाच नाहीये.
बर.
इंग्रजांनी त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले. ते सगळे सोसून ज्या गावात त्यांना आसरा मिळेल त्या गावात ते लोक राहत होते.
हम्म. ओके.
मग वेगवेगळे अपमान त्यांनी सहन केले. ते मुकाट्यानं गिळून ते जगत राहिले आणि पिढ्यानपिढ्या अशा त्यांच्या जगल्या.
हम्म. हम्म हम्म.
काही काही वंश, काही काही त्यातले लोक नष्ट झाले, समूळ त्यांचे वंशही नष्ट झाले.
ओके.
मला सांग, पहिला ते सैनिकी पेशात होते आणि आत्ता सध्या ते काय करतायत?
बरोबर. त्यातले बहुतांश लोक मध्यंतरी बोरूपासून ताग बनवण्याचा व्यवसाय करत होते.
ओके.
आणि मग हळूहळू चोरीपासून आपण लांब कसे राहू, या सगळ्या वाईट गोष्टींपासून आपण कसे दूर राहू याचा ते प्रयत्न करत होते.
हं, हं, हं.
आणि ते सगळं वर्णन त्या पुस्तकामध्ये त्यांनी जे केलंय ते अक्षरशः मन हेलावून टाकणार आहे.
हं. नाही, आत्ता तू बोलतानाच माझ्यासमोर लिटरली सीन उभे राहत आहेत.
बरोबर.
मला नक्की हे पुस्तक वाचायचंय. अ, तुझ्याकडे आहे का?
येस. हो, हो. माझ्याकडे पुस्तक आहे हे. ही ॲक्चुअली कादंबरी आहे. म्हणजे थेट अशी काही त्या जमातीची माहिती किंवा थेट काही त्याचा अनुभव कथन असं नाहीये.
हं, हं. ओके.
एकंदरीत ही जमात कशी होती हे बघून एक कादंबरी, काही पात्र आणि त्या अनुषंगानं हे पुस्तक फिरतं.
हं. मग तर उत्तमच आहे.
हां, म्हणजे आता बघा, की चोरीच्या आरोपाच्या भीतीनं एका ठिकाणी वास्तव्य करायला घाबरणारा असा एक राघव नावाचा नायक आहे ह्या अ, कादंबरीचा.
हं. बर.
आणि इतके वर्ष त्याला माहितीये, की स्थिर असं त्यांचं कुठलं ठिकाण नाहीये राहण्याचं, स्थिर असं त्यांना गाव नाहीये.
बरोबर आहे.
म्हणजे एक पिढी भलत्याच गावात जगली, दुसरी पिढी भलत्याच गावात जगली, विखुरले सगळे किंवा इतकी स्थित्यंतरं त्यांनी अनुभवली.
विखुरले सगळे.
तर तो नायक आता ठरवतो, की आता नाही, इथून पुढच्या सगळ्यांना स्थिर आयुष्य लाभलं पाहिजे.
हं, हं. वाह!
आणि मग तो निर्णय घेतो एका जागीच स्थिर होऊन पुढे आयुष्य जगण्याचा.
हं.
आणि मग तो काय-काय अ, पुढे तो कशा-कशाला सामोरा जातो आणि काय घडतं, असं साधारण हे पुस्तक आहे.
मग त्याला होणारा संघर्ष. ओके. मस्त.
तर मला असं वाटतं, की तुला नक्की डॉक्युमेंटरीसाठी ह्याचा उपयोग होईल.
अगं खूपच उपयोग होईल.
येस.
अ, कुणाचं प्रकाशन आहे?
सकाळ, सकाळ प्रकाशनाचं पुस्तक आहे.
ओके. आणि अ, फ्लिपकार्ट, Amazonवर आहे का?
हो, आहे, आहे. अ, Flipkart, Amazonवरही अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे त्यांची वेबसाईट आहे सकाळ प्रकाशनाची, त्यावरही अवेलेबल आहे.
हो, हो, हो. ओके.
आणि तुला जर का अ, थेट म्हणजे स फोनवर वगैरे बोलून घ्यायचं असेल पुस्तक, तर त्यासाठीचा पण नंबर आहे, लिहून घे.
हं. हं. सांग.
अठ्ठ्याण्णव आठशे पंधरा अठ्ठ्याण्णव आठशे पंधरा. आणि हां, आणि व्हॉट्सअप अ, जर तुला त्यांना करायचं असेल आणि पुस्तक मागवायचं असेल, तर त्यासाठीचा नंबर आहे पाच वेळा आठ एकोणपन्नास शून्य पन्नास.
मस्त.